या धर्मशाळा महाराष्ट्रात उभ्या केलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं जर आपण विदर्भाचा विचार केला तर gadage maharj हे विदर्भातले, तर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातले तीन लोक हे महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या पटलावर कायम आठवणीत राहतील. पहिले म्हणजे राष्ट्रसंत gadage maharj, दुसरे म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि तिसरे म्हणजे भाऊसाहेब म्हणजे पंजाबराव देशमुख, शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक. खरं तर या तीनही लोकांबद्दल बोलताना आपल्याला अतिशय अभिमान वाटतो, कारण पहिले जे gadage maharj आहेत विदर्भाचं भूषण, त्यांचा म्हणजे खराटा, दुसरे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत.